नमस्कार रसिक हो, आपण आज जो पदार्थ बनवतोय तो आहे कांद्याचा पराठा. त्यामुळे आपण हा कांदा आहे तो काकडीसारखा चोचवून घेतलेला आहे, तुम्हाला दिसेलच. तुम्हाला हवं असेल तर याचा किस वापरू शकता किंवा बारीक कांदा चिरला तरी चालेल. कोथिंबीर, आता हे जे आहे ते वाटण आहे, कोथिंबीरीच्या काड्या, मिरच्या आणि लसूण याचं ते वाटण मी याकरता वापरणार आहे, आणि दाण्याचं कूट. आपल्याला हवं असेल तर चिंचेची दाट चटणी आहे तर ती पण वापरू शकतो आपण. अगदी थोडी वापरायची आहे, नाही वापरली तरी सुद्धा चालणार आहे, एक छान चव येईल म्हणून. आता आपण एखादं वाटण तयार करतो, भरली वांगी असतील, तोंडली असतील तर त्याचाच हा मसाला, या सगळ्या भरल्या भाजीच्या मिश्रणाचा वापर करून आपण कांद्याचा पराठा तयार करणार आहोत. असेल तर यामध्ये गोडा मसाला म्हणजेच आम्ही काळा मसाला म्हणतो तोही तुम्ही घालू शकता. सर्वात आधी आपण स्टफिंग तयार करून घेणार आहोत. सगळं आपल्याला कच्चंच वापरायचं आहे यात. बारीक चोचवलेला कांदा, चवीपुरतं मीठ, दाण्याचं कूट, हिरवं वाटण, कोथिंबीर बारीक चिरलेली, अगदी थोडासा गोडा मसाला. हे आपण सगळं आधी सारखं करून घेणार आहोत. अगदी थोडीशी यामध्ये चिंचेची चटणी आपण वापरूया. चिंचेची चटणी थोडीशी घातल्यामुळे याला एक छान चव आली आणि खूप पण घालता कामा नये, कारण ते आपल्याला भरायचं आहे सारण. हे पराठ्यासाठी आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे, जशी नेहमीची असते पोळ्यांची तशीच. मीठ, थोडीशी हळद, आवडत असेल तर हिंग, थोडंसं लाल तिखट, तेल आपण थोडं घालणार आहोत. आणि आता नेहमीच्या कणकेसारखी पोळ्यांसारखी कणिक भिजवायची आहे. एकदम घट्ट नाही आणि एकदम सैल पण नाही. याप्रमाणे आपली कणिक भिजवून झाली आहे. थोडंसं तेल लावूया. पाच दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता पराठे करायला घेऊया. पराठा तयार करायला घेणार आहोत. पाच दहा मिनिटं झालेली आहेत. ही आपली छान अशी कणिक भिजलेली आहे.
आता यावर तुम्ही तेल, तूप, बटर जे काय असेल ते वरून सोडू शकता. मी तूप सोडते यावर. घडीची पोळी करतो तसं आपण करून घ्यायचंय. मध्ये हे आपण सारण भरणार आहोत. या बाजूला आपण आता सारण भरूया. चौपदरी आपण पोळ्या करतो त्याप्रमाणे अलगद हे लाटून घ्यायचं आहे. हा आपण व्यवस्थित पराठा भाजून घ्यायचा. पीठ राहिलेलं असेल तर ते असं काढून टाकायचं, म्हणजे करपत नाही. दोन्ही पद्धतीतले हे पराठे आपण पाहिलेले आहेत. लोणी हवं असेल तर लोणी घ्या, दही घ्या, चटणी छान आहे, तसंच टोमॅटो केचप सुद्धा. कशाही बरोबर आवडेल त्याच्याबरोबर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. आपण हे जे पाहिले ते दोन्ही पद्धतीने Onion Paratha तयार झालेले आहेत, आपण बघू शकतोय.
आता दोन्ही पद्धतीत म्हणजे आपण मोदकासारखं सारण भरून एक पद्धतीने दाखवला आणि हा दुसरा घडीची पोळी जशी आपण बनवतो त्याप्रमाणे तो तयार केला. त्यामुळे याचे चारी पदर तुम्हाला सुटलेले दिसतील, आपण बघू शकतो यामधनं. शिल्लक राहिलेल्या पिठाचा नुसता फुलका तयार केलेला आहे. आजचा हा कांद्याचा पराठा जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.